मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया, पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नैना ही रूममध्ये एक्सरसाइज करत असते म्युझिक लावून, तर सर्वच जण खाली येतात. राहुल म्युझिक बंद करतो आणि सर्वच जण नैनाकडे बघत राहतात. नैना म्हणत असते, असं माझ्याकडे का बघतायत, मी एक्सरसाइज करते ना. तर कला म्हणत असते, अगं ताई हे तुझं काय चाललं आहे? तर नैना म्हणू लागते, अगं एक्सरसाइज करते, आपल्या घरात नेहमी चमचमीत गोड पदार्थ, तेलकट पदार्थ खाल्ल्या जातात, त्यामुळे कॅलरीज वाढतात, त्या कॅलरीज बंद करायला हव्यात ना. आणि मी तर म्हणते तुम्हीसुद्धा हे करायला हवं. तर हे ऐकून सर्वच जण नैनाकडे बघतच राहतात, पण नैना मात्र सर्वांनाच बोलत राहते. तर लगेच रजनी म्हणत असते, अगं नैना हे तू काय बोलतेस, तुला तर जास्त काळजी घ्यायला हवी ना तुझ्या तब्येतीची. तर लगेच नैना म्हणत असते, हो मग मी माझ्या तब्येतीची काळजीच तर घेते ना. तर तेवढ्यातच तिथे अद्वैत येतो आणि नैना म्हणत असते, प्लीज तुम्ही तर दिवसभर काहीतरी खातच राहता, मला माझं काम करू द्या, मला तुम्ही का डिस्टर्ब करत आहात. आणि अद्वैत हा सर्व नैनाचं बोलणं ऐकत असतो. तर कला म्हणत असते, अगं नैनाताई पण तू प्रेग्नेंट आहेस ना आणि अशा अवस्थेत अशा उड्या मारणं चांगलं नाही आहे. लगेच नैना म्हणत असते, प्लीज कला मला आता काही तू शिकवू नकोस. तर लगेच आबा म्हणत असतात, हे सर्व काही तिच्या तर सासूने सांगायला हवं, पण तिच्या सासूला कुरापतीतून वेळ मिळेल तेव्हा सांगेल ना. तर लगेच लगेच रोहिणी म्हणत असते, प्लीज डॅडा मला याच्यात घेऊ नका, मी नाही सांगितलं तिला की उड्या मारायच्या म्हणून, प्लीज मला याच्यात ओढू नका. तर लगेच आबा म्हणत असतात, अगं पण तू जबाबदारी घ्यायलाच हवी, कारण ही सर्व काही जबाबदारी तुझी आहे, तुझ्या मुलांची सगळी जबाबदारी तुलाच घ्यायला हवी, कारण तिच्या पोटामध्ये तुझा वंश वाढत आहे त्यामुळे. तर लगेच अद्वैत म्हणत असतो, आबा हे सर्व काही रोहिणी आत्यापेक्षा राहुलला कळायला हवं, कारण ही सर्व काही जबाबदारी राहुलची आहे आणि राहुलनेच नैनाची काळजी घ्यायला हवी. आणि त्या दिवशी राहुल नैना स्वतः गोळ्या घ्यायला गेली. हे सर्व काही काम, सर्व काही जे काही नैनाचं काम आहे ते सर्व काही राहुल तू बघायचं, आणि त्या कारणामुळे घरात वाद झालेला मला चालणार नाही, कारण सतत त्या गोष्टीसाठी घरामध्ये वाद चालू असतात. त्यामुळे सर्व काही जबाबदारी नैनाची, जे काही बघायचं ते तू बघायचं आणि जे काही सांगायचं ते तू सांगायचं. असं म्हणतच आजोबा म्हणत असतात की चला सर्वजण नाश्ता करायला. असं म्हणतच सर्वजण नाश्ता करायला जातात. तर कला मनाशी विचार करत असते, हे कसं शक्य आहे, नैनाताईला एवढेसुद्धा कळत नाही, अशा अवस्थेमध्ये उड्या मारायच्या नसतात, न शिकलेल्या बाईलासुद्धा हे कळतं, मग नैनाताई अशी का करते? तर इकडे काजल ही तिच्या कामावरती आलेली असते आणि म्हणत असते, बोला सर कुठे डिलिव्हरी करायची? तर लगेच ते सर म्हणत असतात, आधी तू टोपी व्यवस्थित कर. तर लगेच काजल ही स्वतःची टोपी व्यवस्थित करते आणि म्हणत असते, बोला आता. तर लगेच ते सर म्हणू लागतात, आज दुपारून 2 पिझ्झा डिलिव्हर करायचे आहेत, पण त्याआधी तुला साफसफाई करावी लागेल आणि झाडू मारावा लागेल आणि 2 त्या बॉटलच्या सॉस, टोमॅटो सॉस आहे ते भरून काढावं लागेल. तर लगेच काजल ही काजल ही सर्व काम करायला तयार होते आणि काजल ही साफसफाई करत असताना काजल तिच्या घरचे क्षण आठवतात. जेव्हा काजल स्वतःच्या घरी साफसफाई करत असते तेव्हा तिथे आणि संगीता काजलला म्हणू लागते, अगं काजल, अशी नाही झाडू मारायचा, एका हाताने लावून झाडू मारायचा. काजल म्हणत असते, आपल्याला हे काम नाही जमणार आणि आपण असं काहीतरी भन्नाट करणार. हे सर्व काही क्षण काजलला आठवतात. तेवढ्यातच तिथे सोहम येतो आणि सोहम हा तिथे खुर्चीवर बसतो आणि काजलला म्हणत असतो, तिकडे सुद्धा कचरा आहे. तर लगेच काजल म्हणत असते, ए गप्प बस, मला माझं काम करू देत. तर लगेच ते साहेब उठतात. तर लगेच सोहम त्या साहेबांना खाली बसतो. सोहम हा काजलला जिथे जिथे कचरा आहे तिथे तिथे सांगत असतो आणि लगेच काजल म्हणत असते, ए प्लीज गप्प बस, मला मदत नाही करायची ना तर गप्प बसतात. लगेच सोहम म्हणत असतो, अगं मी तेच तर सांगतो, मला माझ्याकडे याच्यापेक्षाही बेटर बेटर जॉब आहे. तर लगेच काजल म्हणत असते, काय सांगतोयस? तर लगेच काजल मनाशी म्हणत असते, प्लीज नको, तुम्ही चांदेकर आहात ना, मला नको तो जॉब आणि तू गप्प बस. असं म्हणतच सोहमला काजल गप्प बसायला सांगते आणि ती तिचं काम सुरूच ठेवते. तर इकडे अद्वैत मात्र त्याचं काम करत असतो. तर लॅपटॉपची बॅटरी डाऊन होते. तर अद्वैत हा चार्जर शोधत असतो. चार्जर मात्र अद्वैतला सापडत नसतो. तर लगेच अद्वैत चिडतो आणि म्हणत असतो, ही ही अति आगाऊ इथे आली ना तेव्हापासून माझी एकही वस्तू व्यवस्थित नाही आहे. आणि लगेच तो कपाटामध्ये जातो आणि त्याचं स्वतःचं चार्जर शोधू लागतो. तर तिथे त्याचं चार्जर त्याला सापडतं, पण डिझाईनसुद्धा सापडतं. ते डिझाईन बघून एकदमच त्याला शॉक बसतो आणि म्हणत असतो, ही डिझाईन तर मला मला सानिकाने सकाळीच पाठवली, मग ही इथे कशी आली? तर लगेच तो लॅपटॉपवर चेक करायला जातो आणि ती डिझाईन आणि कलाने बनवलेली डिझाईन सेम असतात. तर तो विचार करतो आणि म्हणत असतो, सानिकाने तर सांगितलं होतं तिच्या मैत्रिणीला तिच्या घरचे हे काम करू देत नाहीत, म्हणजे ती तिची मैत्रीण कलाच असेल का, असा तो विचार करतो आणि त्याचा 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 शोध घ्यायचा असा तो मनाशीच विचार करत असतो. तर कला ही रूममध्ये येते आणि अद्वैत कलाकडे बघतच राहतो. कला म्हणत असते, काय झालं? तर अद्वैत म्हणत असतो, वेळ आल्याच्या नंतर तुला सर्वच काही कळेल, काय झालं. तरी कला विचार करत असते, नेमकं याला काय सांगायचं आहे. अद्वैत मात्र कलाकडे बघतच राहत असतो. अद्वैतला पूर्णपणे डाऊट असतो की हे सर्व काही डिझाईन कलाच बनवत आहे म्हणून. कलाला मात्र प्रश्न पडतो की नेमकं अद्वैतला कळलं तरी काय असेल. इकडे नैना ही नाराज होऊन बसलेली असते. नैना तर राहुल येतो आणि राहुल मनाशी म्हणत असतो, खरंच मूर्खपणाची हद्दच केली या पोरीने. तर येतो आणि म्हणत असतो, तर नैना म्हणत असते, आता तू सुद्धा मला सर्वांसारखा बोलणार का? आणि राहुल हा नैनाला म्हणत असतो, अगं नैना, मी नाही तुला बोलणार, कारण मीही बोललो का तेव्हा कधीतरी तुला, त्यामुळे मी नाही बोलणार, मला पूर्णपणे खात्री आहे आणि असं सुंदरता आणि सर्व काही एकाच व्यक्तीस मिळते. आणि असं करतच नैनाची खूप तारीफ करत असतो आणि नैनाला मात्र त्या गोष्टीचं खूपच चांगलं वाटत असतं आणि नैना म्हणत असते, खरंच राहुल किती छान आहेस रे तू, असं म्हणत असतं. राहुल नैनाला खुश करतो आणि नैनासुद्धा मूर्ख खुश होते. आणि तुला जे काही करायचं ते तू बिनधास्त कर, तू काहीही विचार करू नकोस, असं राहुल हा नैनाच्या मनामध्ये काहीही भरून देत असतो. कारण राहुलला आजोबाच्या मनातून नैनाला उतरवण्याचं असतं, त्यामुळे राहुल हा नैनाला सपोर्ट करत असतो आणि नैनाला म्हणत असतो, तुला जे काही करायचं ते तू करू शकते. तर इकडे काजल ही साहेबांना विचारत असते, बोला साहेब कुठे ऑर्डर द्यायची? तर लगेच ते साहेब म्हणत असतात की हो ऑर्डर द्यायची, मी तुझ्या मोबाईलवर पाठवते, पण एक ऐक, तू जेवढ्या ऑर्डर देशील तेवढ्या तुला फायदा होईल आणि तेवढे आम्ही तुला पैसे देऊ. हे ऐकून काजल खूप खुश होते आणि हे सर्व काही सोहम ऐकत असतो. सोहम ऐकतो आणि सोहम त्या माणसाजवळ म्हणजेच त्या सरांजवळ येतो आणि म्हणत असतो, आता तुम्ही त्या पोरीला काय म्हणालात की जेव्हा तिने ऑर्डर कितीही ऑर्डर दिल्या ती सर्व काही पैसे तिला मिळतील ना? तर मग माझं एका एका मी 10 ऑर्डर देतो, पण याचे सर्व काही पैसे त्या मुलीला मिळायला हवेत. तर सोहम म्हणत असतो, मी 10 पिझ्झाची ऑर्डर देतो आणि याचं सर्व काही पैसे जे येतील ते सर्व काही तुम्ही त्या मुलींना द्यायचं, असं म्हणत असतो. त्या मॅनेजरला बोलत असतो आणि तो त्या मॅनेजरला तयार करत असतो. मॅनेजरही तयार होतो. तर सोहम मात्र खूपच खुश झालेला असतो. इकडे कलाही झोपलेली असते. तर कलाला मात्र काही झोप येत नसते. कलाही उठून बघते अद्वैतकडे, तर अद्वैत मात्र झोपलेला असतो. कलाही डिझाईन काढण्यासाठी हळूच आवाजाने हळू कपाट खोलते आणि डिझाईनची सर्व काही कागद घेते आणि हळूच खाली जाऊन बसते आणि म्हणत असते, या अति आगाऊपासून मला सावधच राहायला हवं, नाहीतर याला उगाच संशय येईल. आणि इकडे अद्वैतला मात्र कलावर आधीच संशय आलेला असतो. अद्वैत हा विचार करत असतो आणि अद्वैत झोपेतून उठतो आणि म्हणत असतो, ही अति आगाऊ नेमकी गेली तरी कुठे, मला याचा शोध लावावंच लागेल, असं म्हणतच लगेच अद्वैत हळूच दबक्या पावलानेच खाली येतो आणि हळूच येतो आणि कलाजवळ येतो आणि कलाला भॉक करतो आणि कलाच्या हातामधले सर्व जे काही पेपर्स आहेत ते बघतो. तर तो खाली कोरा पेज असतो. तर अद्वैत म्हणत असतो, हे काय कोरं पेज? तर कला म्हणत असते, हो कोरं पेज आहे, कारण पावसाळा झालाय ना चालू, त्यामुळे मला वाटलं होडी बनवावी, तुझ्यासाठी बनवू का, असा जोक मारत असते कला. तर अद्वैत म्हणत असतो, अद्वैत रागानेच तिथून निघून जातो आणि म्हणत असतो, ही जास्तच अति आगाव आहे. तर कला मनाशीच विचार करत असते, हा अति आगावच नाही तर हा खूप हुशार निघाला, मला याच्यापासून सावध राहायलाच हवं, असं म्हणतच कला ही खूपच घाबरते आणि अद्वैतपासून सावध राहण्यासाठी अद्वैतपासून सावध राहण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे अद्वैत मात्र, आणि हे असं दोनदा झालं, यामुळे याच्यापासून मला तर सावध राहायलाच हवं. अद्वैत जाताना म्हणत असतो, ही अति आगाऊ अशीच करते, मला दोनदा हिने घडवलं आहे, त्यामुळे मलाही हे कळायलाच हवं, ही नेमकं करते तरी काय.
तर अद्वैत हा पुन्हा वापस येतो आणि म्हणत असतो, मला असा डाऊट आहे तू काहीतरी करत आहेस. तर लगेच कला म्हणत असते, अरे तू झोपायला जाणार होतास ना, मग वापस कसा आला? तर अद्वैत म्हणत असतो, नेमकं तू काय करतेस, मला हे शोधायचं आहे. कला म्हणत असते, मी चित्र काढत आहे. अद्वैत म्हणत असतो, लग्न झालं तेव्हापासून मी आत्तापर्यंतही तुला चित्र काढताना बघितलं नाही, मग आजच चित्र का? असं म्हणतच अद्वैतला संशय आलेला असतो. अद्वैत म्हणत असतो, मी इथेच बसून राहणार आणि बघणार तू नेमकं चित्र काढतेस तरी कशाचं. तर कला म्हणत असते की तुला ज्या डिझाईन तुझ्या लॅपटॉपमध्ये आहेत त्या तू म्हटलास ना मला जमणार नाही, मग त्याचं मी काढून दाखवते, तर चल चॅलेंज. तर लगेच चल चॅलेंज असं म्हणतच कला म्हणत असते, आता जा झोपायला. तर अद्वैत म्हणत असतो, तू चॅलेंज दिलं ना मला, आता काढ डिझाईन मग, आणि तू जर चिटिंग केली तर त्यामुळे मी इथेच बसून राहणार, असं अद्वैत म्हणत असतो. तर कला मुद्दामच काहीही चित्र काढत असते आणि काय मुद्दामच डिझाईन वाकड्या वाकड्या तेकड्या डिझाईन काढत असते आणि म्हणत असते, हे बघ आहे का अशी डिझाईन, मी हरले ना, तुला माहिती आहे ना मला नाही जमणार. तर अद्वैत त्या डिझाईनकडे बघतो आणि कलाकडे बघतो आणि मनाशी म्हणत असतो, अच्छा म्हणजे अशी हुशारी का, मी सुद्धा तुझ्याकडे बघणारच, असं म्हणतच अद्वैत हा कलाकडे बघतच राहत असतो आणि कलासुद्धा अद्वैतकडे बघतच राहत असते. तर पुढील भागामध्ये आपण असं बघणार आहोत, कला ही नैनाला म्हणत असते की ताई तुला आता तिसरा महिना चालू झाला ना, मग तुझी आता सोनोग्राफी करायला हवी. तर आबा म्हणत असतात, आपल्या फॅमिली डॉक्टरांना बोलवा आणि नैनाची सोनोग्राफी करून घ्या. नैना मात्र त्यांना नकार देत असते. कलाला मात्र नैनावर डाऊट येत असतो. तर कला हे कसं शोधून काढणार की नैना खोटी प्रेग्नेंट आहे म्हणून, हे बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.